शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी या ठिकाणी दोन दिवसांपूर्वी सात ते आठ दरोडेखोरांनी गावामध्ये दहशत निर्माण करून हिरालाल धोंडलकर यांच्यासह पत्नी अरुणाबाई धोंडलकर यांच्या घरी दरोडा घातला होता. मात्र याच अनुषंगानं आपलं संरक्षण आपणच करा या उद्देशानं शेवगाव पोलीस स्टेशन यांनी ग्रामपंचायतीमध्ये गावकऱ्यांची बैठक घेऊन गावामध्ये तरुणांनी एकत्रित होऊन गस्त सुरू करून वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याचं आवाहन केलंय. सर्वांचंच रक्षण करणं पोलिसांना अशक्य होत असल्यानं गावात होणारे दरोडे, चोरी रोखण्यासाठी गावकऱ्यांनी पोलिसांना सहकार्य करावं असं शेवगावचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक Santosh Mutkule यांनी म्हटलंय. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, पोलीस कॉन्स्टेबल एकनाथ व गरकळ, गुप्तवार्ताचे भगवान सानप, सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, रामनाथ राजपुरे, कासम शेख, तुषार वैद्य, अशोक खिळे, चंद्रकांत गरड, विक्रम बारवकर, संदीप देशमुख, मधुकर पाटेकर, कमुभाई शेख ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जे काही अ, दरोड्याचा घटना घडलेली होती, त्या अनुषंगाने ग्रामपंचायतमध्ये आज सर्व गावकऱ्यांची व पोलीस विभागाची एक संयुक्त बैठक झाली. त्या बैठकीमध्ये काल घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने तपासाचे जे काही दिशा आहे त्याबाबत आम्ही ग्रामस्थांना अवगत केले. तसेच यापुढे अशी घटना घडू नये म्हणून काही उपाययोजना करणे आवश्यक आहे व त्यामध्ये गावकऱ्यांनी पण सहकार्य करणे अपेक्षित अस अपेक्षा व्यक्त केली व गावकऱ्यांनी स्वतः पुढे येऊन ग्रामसुरक्षा दल निर्माण करण्याचे अ, ठरवण्यात आलेले आहे. आणि आता यापुढे अ, रोज एक दहा जणांचा ग्रुप अ, युवा अ, बालमटाकळीमधील जे युवक आहेत ते व पोलीस कर्मचारी असे गा बालमटाकळी आणि परिसरामध्ये गस्त करतील आणि यापुढे अशा प्रकारच्या चोऱ्या होणार नाहीत याबाबत दक्षता घेतील.
vedh news प्रतिनिधी Pandurang Nimbalkar, अहिल्यानगर, शेवगाव.